मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या चांगली चर्चेत आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही योजना जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील मतदारांपैकी अर्ध्या असणाऱ्या महिला गटाला याचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. भाजप अडचणीत आली असेल, हातून विजय निसटत असेल तर ही योजना बाजीगर ठरते. पराभवाला विजयात बदलते. मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीत हे दिसून आले. पण सध्या या योजनेबद्दल अनेक गोष्टी समोर येत आहेत. कुठे महिलांकडून पैशांची मागणी तर कुठे कागदपत्रांसाठी होत असलेली तारांबळ. या सगळ्या गोष्टींमुळे ही योजना सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून याबद्दल सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भाजपसाठी महाराष्ट्र हे महत्त्वाचं राज्य आहे. बांगलादेश आणि पाकिस्तानपेक्षा जास्त बजेट महाराष्ट्र विधिमंडळात मांडलं गेले. देशाच्या आर्थिक नाड्या महाराष्ट्राच्या हातात आहेत. मराठा आरक्षण आंदोलनामुळे महायुतीला लोकसभेत फटका बसला. ते डॅमेज कंट्रोल करण्यासाठी पुन्हा महायुतीचा राज्याभिषेक करण्यासाठी ही योजना महत्त्वाची आहे. थोडक्यात पुन्हा सत्तेत येण्याची सर्व दारोमदार या योजनेवर आहे. मात्र नकटीच्या लग्नात विघ्न फार म्हणल्यासारखी अवस्था झाली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी एका पाठोपाठ एक अडचणी येत आहेत. मुख्यमंत्र्यांनी नुकतीच लाडकी बहीण योजना जाहीर केली. यानंतर महिलांनी कागदपत्र घेऊन सरकारी कार्यालयांना घेराव घातला. मोठ्या संख्येत महिला बाहेर पडल्या. पहिल्याच दिवशी याचा इम्पॅक्ट महाराष्ट्रानं पाहिला. अनेक अडचणी येत आहेत, त्यावर सरकार मात करते. अशात नवीन अडचण समोर आली आहे. या योजनेच्या लाभासाठी रहिवासी दाखला लागतो, त्याला डोमेसाईलही म्हणतात. तो मिळवण्यासाठी महिलांनी आधी तहसील कार्यालयाबाहेर रांगा लावल्या. राज्यभर हेच चित्र दिसून आलं. त्यामुळे सरकारने घाईघाईत ही अट शिथिल केली. तरीही तहसील कार्यालयाबाहेर अर्ज घेण्यासाठीची रांग काही कमी झाली नाही. त्यामुळे सरकारने घरोघरी जाऊन अर्ज भरून घेण्याची घोषणा केली. असं असलं तरी महिलांसमोर नवं संकट उभं राहते. महिलांना आता उत्पन्नाचा दाखला बंधनकारक नाही, मात्र रेशन कार्ड दाखवणं बंधनकारक आहे. त्यासाठी महिलांनी रेशन दुकानाच्या बाहेर रांगा लावण्यास सुरुवात केली, पण तिथेही त्यांच्या पदरी निराशाच पडली. महिलांसाठी ही योजना सर्वात महत्त्वाची असा उल्लेख वारंवार केला जातोय. महिला वर्गात या योजनेच्या लाभासाठीची उत्सुकता गर्दीतून दिसून येते. योजनेचा सकारात्मक प्रभाव पडणं देखील गरजेचं आहे. यासाठी लाभार्थ्यांच्या मार्गातील अडचणी दूर करण्याचे प्रयत्न होत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्ड महत्त्वाचं कागदपत्र झालंय. केशरी आणि पिवळ्या रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाचा निर्णय झाला. त्यांना या योजनेसाठी उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाहीये. त्यामुळे सर्वच ठिकाणी नवे रेशन कार्ड काढण्यासाठी, रेशन कार्ड आधार कार्डशी जोडण्यासाठी आणि अपडेट करण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. राज्यभरात हा आकडा मोठा आहे. प्रतिदिन किमान 1200 नव्या रेशन कार्डसाठी अर्ज दाखल होत आहेत. इथं खरी गोम आहे.
अर्ज केल्यावर जवळपास 1 महिना वाट पाहावी लागते. यानंतर रेशन कार्ड मिळतं. शिवाय आधार अपडेट करण्यासाठी अन्न पुरवठा विभागात मोठी गर्दी पाहायला मिळते. नियम काय सांगतोय तर या योजनेसाठी रहिवासी दाखला बंधनकारक करण्यात आला होता. मात्र तहसील कार्यालयामध्ये गर्दी उसळून आली. राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात हे चित्र होतं. सरकारने याला काही शिथिलता दिली आहे. रहिवासी दाखला नसेल तर रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला यापैकी एक दाखला द्यावा लागणार आहे. रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी रंगाचं द्यावं लागणार आहे. तसेच ते 15 वर्षापूर्वींचं असावं अशी अट देखील टाकण्यात आली आहे. त्यामुळं नवीन रेशन कार्ड घेतलं तरी त्याचा फायदा होणार नसल्याची सध्या चर्चा आहे. योजनेसाठी महिलांच्या सुरू असणाऱ्या या वणवणीत आणखी भर पडली आहे. अनेक ठिकाणी सेतू केंद्रांवरील सर्व्हर डाऊन होत आहेत. जन्ममृत्यू सॉफ्टवेअरमध्ये अद्ययावतीकरण करण्यात येते. त्यामुळे मागील आठवडाभरापासून जन्म मृत्यू नोंदणीचं संकेतस्थळ बंद आहे. नवीन प्रमाणपत्र देण्याचं कामकाज ठप्प पडले. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी जन्माचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला अशा कागदपत्रांची गरज आहे. मात्र जन्म मृत्यूची वेबसाईट बंद असल्याने महिलांसाठी पुन्हा कागदपत्र काढण्यासाठी डोकेदुखी वाढली आहे. या योजनेची अंमलबजावणी तलवारीच्या धारेवर चालण्याहून काही कमी नाहीये. महिला मतं यामुळे सुरक्षित होतील हे नक्की, मात्र त्यामागे मोठी रिस्कही आहेच. फक्त 3 महिन्यांचा कालावधी निवडणुकांसाठी आहे. कागदपत्रांसाठीची मोठी वणवण सुरू आहे. कागदपत्र वेळेत जमा करून घेणं, प्रक्रिया करणे, पहिला हप्ता जमा करण्याचं आव्हान आहे. वारंवार मुदतवाढ दिली जाते. मुदतीनंतर हप्ता जमा होण्याची प्रक्रिया देखील सुरू होईल. दरम्यान कागदपत्रांसाठी मोठी वणवण महिला करतायत. यानंतरही काही त्रुटी राहिल्यास अर्ज बाद होऊ शकतात. अपेक्षेप्रमाणे लाभ न मिळाल्यास विरोधी लाट महिला वर्गात तयार होऊ शकते. त्यामुळं शिंदे सरकारला अत्यंत सावधपूर्ण वेळेची बचत करणारी पावलं उचलावी लागणार आहेत हे मात्र नक्की. या लाडक्या बहीण योजनेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.